नमस्कार, मी आहे कल्याणी फ्रॉम Kalyani Creation आणि आज आपण पाहणार आहोत मकरसंक्रांती स्पेशल काही काळ्या रंगाच्या साड्या. मला माहिती आहे व्हिडिओ टाकायला फार लेट झालेला आहे, पण आमचे एक्झिबिशन्स प्लॅन होते काही, त्याच्यामुळे मला व्हिडिओ नाही बनवता आला. सो हा अगदी लास्ट मुमेंटला व्हिडिओ करते. जर काही मैत्रिणींची शॉपिंग राहिली असेल तर तुम्ही या साड्यांचे स्क्रीनशॉट घेऊन साडी बुक करू शकता. उद्या लगेच तुमचं पार्सल डिस्पॅच होईल. आणि ज्या मैत्रिणी विदिन पुणे सिटी आहेत त्या तुम्ही डन्झो किंवा पोर्टर करून उद्याच्या उद्या साडी मिळवू शकता. सो सुंदर अशी ही पहिली साडी आहे चेक सर्कल, जी सध्या फार ट्रेंडिंगला आहे. प्युअर सिल्क चेक सर्कल साडी आहे ही. छान अशी तिला कॉन्ट्रास्टमध्ये पिंक कलरची ट्रॅडिशनल इरकल बॉर्डर आलेली आहे. ट्रॅडिशनल असा सुंदर भरजरी असा याचा पदर आहे साडीचा. त्याचसोबत कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला याचा ब्लाऊज पीस येणार आहे. किंमत असणार आहे या साडीची फक्त आणि फक्त 7000 रुपये. आवडली असेल ही साडी तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. ही असणार आहे साडी क्रमांक 2. अतिशय सुंदर अशी काळ्या रंगाची ही चंदेरी साडी आहे, प्युअर चंदेरी आहे. हा असणार आहे त्या साडीचा पदर आणि ही असणार आहे साडी. छान असा वाईन कलरची याला बॉर्डर येणार आहे. किंमत असणार आहे या साडीची 7500 रुपये, 7500. ही असणार आहे साडी क्रमांक 3, pure handloom soft silk sari, जी आपल्या सध्या भिशीमध्ये ट्रेंडिंग आहे. बऱ्याच मैत्रिणींनी या साडीसाठी भिशी आपल्याकडे जॉईन केलेली आहे. सो सुंदर अशी ब्लॅक कलरची साडी आहे, वाईन कलरची बॉर्डर आहे आणि त्या साडीला येणार आहे सिल्वर जरी. याच्यावरती जी बुट्टी आहे ती देखील सिल्वर जरीमध्ये बनवलेली आहे. बॉर्डरला ज्या लाईन्स दिसत आहेत तुम्हाला त्या देखील सिल्वर जरीमध्ये आहेत. साडीचा पदर तुम्हाला सिल्वर जरीच्या वेविंगमध्ये मिळणार आहे. छान असा भरजरी पल्लू आहे या साडीचा देखील आणि कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला येणार आहे हा blouse piece. So blouse piece जो आहे तो प्लेन कॉन्ट्रास्ट असणार आहे. आवडली असेल ही साडी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं आहे. 7000 रुपये किंमत. ही असणार आहे सुंदर अशी काळ्या रंगाची कलांजली पैठणी. पूर्णपणे काळी साडी आहे. कॉन्ट्रास्टमध्ये अजिबात दुसरा कुठला रंग वापरलेला नाहीये. गोल्डन जरी असणार आहे या साडीवरती आणि असा छान असा महाराणी तुम्हाला पल्लू मिळणार आहे या साडीचा. ऑल ओव्हर साडीवरती बुट्टी येते, अतिशय नाजूक आणि डिसेंट बुट्टी आहे या साडीवरती. प्युअर सिल्क हँडलूम साडी आहे आणि किंमत असणार आहे 15,500 रुपये. 15,500 is the price. आवडली असेल ही साडी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. ही असणार आहे चौथी साडी, जी असणार आहे सुंदर अशी बनारसी सेमी कतान सिल्क. ऑल ओव्हर साडीवरती छान असा जरीचा बुट्टा आहे आणि जो बुट्टा आहे तो ड्युअल टोनमध्ये आहे. म्हणजेच एक बुट्टा जो आहे तो सिल्वरमध्ये येणार आहे आणि एक बुट्टा जो आहे तो कॉपरिश आणि गोल्डन असा मिक्स क्रोम कलरमध्ये येणार आहे. त्याचसोबत तुम्हाला टर्निंग अशी ही मीना टर्निंग बॉर्डर मिळणार आहे.
छान असा हा पल्लू. साडीचा ब्लाऊज पीस जो आहे तो असा असणार आहे, जसं आपलं टिश्यूचं कापड असतं पैठणीचं, सेम तसा टिश्यू सिल्कमध्ये याचा ब्लाऊज पीस येणार आहे. आणि ही असणार आहे साडी. किंमत आहे या साडीची 3500 रुपये. आवडली असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं आहे. ही असणार आहे चंदेरी साडी. बेसिक चंदेरीचा पॅटर्न आहे हा, स्मॉल बॉर्डरमध्ये. बऱ्याच मैत्रिणींना स्मॉल बॉर्डर चंदेरी आवडते. सो हा जो आहे हा ब्लॅक कलर मी स्मॉल बॉर्डर चंदेरीमध्ये आलेला आहे. पट्टा बॉर्डर म्हणतात हिला. छान अशी गोल्डन पट्टी येते याला आणि ऑल ओव्हर साडीवरती असा छान तुम्हाला बुट्टा मिळणार आहे. छान असा हा चंदेरी पल्लू आणि किंमत असणार आहे या चंदेरीची फक्त आणि फक्त 6000 रुपये. आवडली असेल पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. अतिशय सुंदर चंदेरी आहे ही. किंमत असणार आहे 6000 रुपये. ही असणार आहे महेश्वरी सिल्क, जी की गंगा जमुना बॉर्डरमध्ये येणार आहे. अतिशय सुंदर अशी ही ब्लॅक कलरची साडी आहे, प्लेन साडी असणार आहे आणि तिला वरच्या साईडला जी बॉर्डर आहे ती मँगो कलरची आहे, खालच्या साईडची जी बॉर्डर आहे ती तुम्हाला राणी कलरची मिळणार आहे. सो अतिशय सुंदर अशी ही गंगा जमुना म्हणजे कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये असणारी ही महेश्वरी सिल्क आहे आणि किंमत असणार आहे या साडीची 3000 रुपये. आवडली असेल स्क्रीनशॉट घ्यायचा, बुकिंग करायचं. 3000 रुपये, free shipping all over India. ही असणार आहे सुंदर अशी कांजीवरम, ज्याच्यावरती छान असा तुम्हाला सिल्वरचा कोयरी बुट्टा मिळणार आहे. अतिशय सुंदर अशी ही कांजीवरम आहे. ऑल ओव्हर म्हणजे असा छान भरलेला भरजरी तिचा पदर येणार आहे. सिल्वर जरीचं काम आहे पूर्णपणे साडीवरती. ऑल ओव्हर साडीवरती हा मँगो बुट्टा येईल. रनिंगमध्ये तुम्हाला याचा ब्लाऊज पीस येणार आहे. किंमत असणार आहे या साडीची 10,500 रुपये. आवडली असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं आहे. ही असणार आहे सुंदर अशी सॉफ्ट सिल्कमध्ये ब्लॅक कलरची साडी, जिला अतिशय नाजूक अशी ट्रेडिशनल बॉर्डर येते. तुम्ही बॉर्डर बघू शकता या साडीची, अतिशय सुंदर बॉर्डर आहे. ऑल ओव्हर साडीवरती चेक्स आहे आणि चेक्स सोबत तुम्हाला बुट्टा देखील मिळणार आहे. कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला याचा पदर येणार आहे, जो की असणार आहे स्काय ब्लू कलर आणि सेम त्याच रंगाचा तुम्हाला याचा ब्लाऊज पीस येणार आहे. ब्लाऊजवरती देखील तुम्हाला जरीच्या लाईन्स मिळतील. सो सुंदर अशी ही साडी, किंमत असणार आहे 8500 रुपये. आवडली असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. सुंदर अशी ट्रॅडिशनल नाजूक गोल्डन बॉर्डर असणारी ही आणि आपल्या जशा आजीच्या साड्या असतात तशीच याची जी बॉर्डर आहे ती तशीच आहे, नऊवारी साड्यांची जशी असते तशी. आणि सेम तुम्हाला वरच्या साईडची जी बॉर्डर आहे सेम डिझाईन मिळणार आहे, फक्त वरच्या साईडची जी बॉर्डर आहे ती नाजूक असणार आहे.
किंमत असणार आहे या महेश्वरी सिल्कची फक्त आणि फक्त 3000 रुपये. अतिशय ट्रॅडिशनल बॉर्डर असलेली ही महेश्वरी सिल्क आपल्याकडे पहिल्यांदा आली आणि हा सिंगल पीस आहे. याच्यामध्ये दुसरे कोणतेही कलर्स नाही बनणार किंवा हा पीस रिपीट देखील नाही होणार. सो तुम्हाला काहीतरी तुमच्या वॉर्डरोबला स्वतःसाठी युनिक कलेक्शन हवं असेल, so this is the best option. अजिबात विचार न करता डायरेक्ट साडी परचेस करा. फक्त 3000 रुपये किंमत आहे आणि अतिशय सुंदर ही महेश्वरी आलेली आहे. ही असणार आहे अजून एक माहेश्वरी, जिला अशी छान कॉन्ट्रास्टमध्ये नाजूक मरून कलरची बॉर्डर आहे, नारळी बॉर्डरमध्ये येते ही आणि छान अशी प्लेन महेश्वरी सिल्क आहे विथ घीचा पल्लू. हिचा जो पल्लू आहे तो घीचा पल्लू आहे, जसा टसर सिल्कला वगैरे येतो तसा, त्याच्यामुळे ती अतिशय सुंदर दिसते. हा देखील आपल्याकडे युनिक पीस आहे, सिंगल पीस आहे. ज्याला कोणाला हवा असेल आणि पटकन स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग करायचंय. किंमत असणार आहे या महेश्वरीची 3000 रुपये. ही असणार आहे चंदेरी sari, black colour with red contrast. या अगोदर आपण पाहिला होता black colour with pink contrast, हा असणार आहे ब्लॅक विथ रेड. अतिशय सुंदर अशी ही चंदेरी आहे. ऑल ओव्हर साडीवरती बुट्टी येणार आहे. छान असा तुम्हाला याचा पदर मिळणार आहे. किंमत आहे या साडीची 7500 रुपये. आवडली असेल पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं. 7500 is the price. ही असणार आहे सुंदर अशी महेश्वरी सिल्क. जसा लिनन साड्यांचा फील असतो सेम तसा फील आहे याचा, विथ गंगा जमुना बॉर्डर आणि छान असा लिननचा जसा पदर येतो तसाच पदर त्यांनी या साडीला दिलेला आहे. हे जे आहे ऑल ओव्हर हे विविंगचं काम आहे, कुठल्याही प्रकारचं प्रिंट नाही आहे. आणि ही सुंदर अशी ब्लॅक कलरची साडी, प्लेन साडी आहे आणि त्याला छान असा कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला पदर येणार आहे, त्याच्यामुळे ती अतिशय ग्रेसफुल दिसते. कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला याचा हा ब्लाऊज पीस येणार आहे. किंमत असणार आहे या साडीची 3000 रुपये. आवडली असेल स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. ही असणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये सेमी सॉफ्ट सिल्क साडी. सुंदर अशी ही साडी आणि मीनाकारी वर्क काम केलेलं त्याचा पूर्ण असा पल्लू. किंमत असणार आहे या साडीची फक्त आणि फक्त 1500 रुपये, म्हणजेच 1500 रुपये. आवडली असेल पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग करायचं आहे. 1500 is the price. ही असणार आहे सुंदर अशी सिको इक्कत. या ज्या साड्या आहेत या देखील हँडलूम असतात, पण या कॉटन सिल्क असतात. सिल्क बाय कॉटन म्हणजेच सिको. सो सिको इक्कत असणार आहे 3800 रुपयांना. सुंदर असा ब्लॅक कलर आणि त्याला वाईन कलरचे काठ, वाईन कलरचा पदर, वाईन कलरचा ब्लाऊज पीस. अतिशय सुंदर दिसतं हे कॉम्बिनेशन. सो तुम्हाला जर अशीच सिको इक्कत घ्यायची असेल येत्या मकर संक्रांतीला तर या साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि बुकिंग करा. सिको इक्कतमध्ये ही असणार आहे दुसरी साडी, जी अतिशय सुंदर अशी इक्कत बॉर्डर आहे आणि इक्कत साडी आहे ऑल ओव्हर बॉडीवरती. सो छान असा तिचा कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला पदर येणार आहे, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस आणि बॉर्डर. किंमत असणार आहे या साडीची 3800 रुपये.
छान अशी ही असणार आहे खादी कॉटनमध्ये बनवलेली प्राजक्त एम्ब्रॉयडरी असलेली ही साडी. ऑल ओव्हर साडीवरती प्राजक्ताची फुले आहेत. निऱ्यांमध्ये तुम्हाला ती नंतर नाही येणार, म्हणजे हाफ साडीवरती असतात, पुढे निऱ्या प्लेन येतात. सो सुंदर अशी ही साडी, किंमत असणार आहे फक्त आणि फक्त 900 रुपये. आवडली असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. छान अशी एम्ब्रॉयडरी आहे याच्यावरती प्राजक्ताची. याच्यामध्ये कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. जर कोणाला कलर्स पाहायचे असतील तर व्हॉट्सअपला मेसेज करा, मी कलर सेंड करेन. Thank you so much. Happy Makar Sankranti.